तर हे guys, welcome back to my YouTube channel. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. मी लक्ष्मी पाटील. तर तुम्हाला एक दाखवते मी आज. तर ही मी स्वयंपाक बनवताना मध्ये मध्ये येत होते, तर तिला मी म्हटलं तूच बनव, तू सगळं कर, मी बसते आणि तू बनव, मी खाते. तर बराच वेळ झाला ते काहीतरी करते किचनमध्ये. तर चला बघूया आपण काय करते. काय केलेस बाई देवा? ऑमलेट, कांदा पण कापलास, मिरची पण कापली, हा अंड पण फोडून टाकलं. वा छान, उत्कृष्ट. गॅस तेवढा पेटवायचा राहिला होता नाही काय?
होय.
होय म्हणते ना. हा
मीच एक एक करून.
एग मिक्स करून.
हा.
आणि गॅस कोणी पेटवायचा, ऑमलेट कोणी करायचा?
तू.
मोठी झालीस बघ तू आता, सगळं स्वयंपाक करते. कांदा कापलाय, बघू ते कसा प्रकारचा कांदा कापलाय. बापरे, छान छान, खूप छान. मीठ टाकलंय त्याच्यात?
काय?
मीठ टाकलंय?
हा.
टाकलंय?
नाही.
मग हा का म्हणतेस? आता किती मिक्स करणार आहेस?
तीन.
तीन वेळा?
हा.
तर सांग काय बनवतेस तू, सांग.
एक.
ह्यांना सांग काय काय बनवतेस, तुझे फॉलोअर्स, तुझे फॅन लोकांना सांग.
एक म्हणायला.
काय काय टाकलंयस त्याच्यात?
मिरची, कोथिंबीर, काय?
ऑनियन.
ऑनियन.
अँड
एक.
गुड. आणि आता काय करतेस हे?
Mix.
Mix.
Yes.
Okay, and then?
नाही.
Then काय करायचं आता परत त्याला?
तीन करायचं, तीन.
तीन?
नाही, तीन तीन. हे हे.
असं करायचं?
पाच पाच.
पाच?
हा.
ओके. आणि कोण खाणार ते? कोणासाठी बनवतेस?
मम्मी.
मम्मीसाठी?
हा.
Special?
Special Omelette.
omelette. Egg omelette.
Egg omelette. चम्मच नाही.
आणि हे काय सगळं सांडलंयस? कसं फोडलंस तू अंड? हा, अंड कसं फोडलंस?
असं.
असं केलंस?
हा. आणि तू असं करायचं, असं असं काढायचं, असं फोडलंय.
छान.
झालं? आता काय करायचं?
आता हे.
फर्स्ट फर्स्ट वाला ते नको, फर्स्ट.
आमलेट.
टाकू नकोस, थांब. ओके.
ओके.
टाक टाक असं सगळं भाजेला नीट टाक. तसं नको टाकू. हे बघ, थांब, तसं नाही टाकायचं. थांब, मी सांगते तुला. हे उचल आणि असं टाक. गरम आहे, सावकाश टाक. ऑमलेट बघा बाबूच. सरक, गरम आहे. सौ, काय करतेस?
मोमोज.
मोमोज?
हा.
मोमोज म्हणतात त्याला? त्याला काय म्हणतात? आम्ही बनवायला घेतलेला आहे करंजा, तर तिला वाटतं आम्ही मोमोज बनवतोय. करंजा.
करंजा.
हा.
मोमोज म्हणायचा, मोमोज.
मोमोज नाही ग, करंजा.
करंजा म्हणायचं.
कसं बनवते दाखव मला. काय घेतलंयस?
पीठ. व्हाईट कलर पीठ.
व्हाईट कलर पीठ, ओ गुड. आणि?
चम्मच.
चम्मच, ओके. अजून?
काटा.
काटा. कसं करायचं दाखव.
असं करायचं.
ते काय लावतेस?
हं?
ते काय लावतेस?
हे.
हा.
ती व्हाईट कलर, ती व्हाईट कलर लावते.
व्हाईट कलर लावतेस आणि?
White colour.
White colour पीठ लावतेस.
Green colour.
Green colour.
हे पीठ येलो, हे ग्रीन कलर, हे white colour.
Okay, good. Cut करून दाखव.
कट.
हां, कर. तर गाईज बघा, ह्या वर्षी दिवाळीचा फराळ साऊ करते. सगळा फराळ साऊनी केलेला आहे आमच्या, बरोबर ना?
हा.
कोणी केलाय?
मी.
पप्पाला देणार काय?
देणार.
मम्मीला देणार का पप्पाला?
पप्पा देणार, मम्मी देणार.
हो, गावाला जाणार आहेस तू?
हा.
कधी?
सगळ्यांनी जायचं.
सगळ्यांनी जायचं गावाला?
पप्पा, मम्मी, सावली.
कुठं जाणार आहे?
गावाला.
कधी?
आता जायचं.
आता जायचं?
हे बॉक्स असलं डबं घेऊन जायचं.
हो, डब्बा घेऊन जायचं. आणि कोणाकडे जाणार आहे आपण?
लेखा मावशीकडे.
रेखा मावशीकडं?
हा.
अजून?
अजून ज्योती मावशी.
ज्योती मावशीकडं?
हा.
ज्योती मावशी तुला ओळखतेस? काय करतेस?
दुखते.
काय दुखते?
काय करायचं? मसाज.
मसाज?
हा.
मसाज करतेस पप्पाला?
हा.
मग मला पण कर ना.
नाही.
कर ना प्लीज.
नाही.
तुला पप्पा प्यारे का मम्मी प्यारी?
पप्पा, मम्मी प्यारी.
मग माझं पण डोकं दाब ना. हा, दाबणारच की नाही माझं डोकं?
नाही.
मग मम्मी नाही तुला आणि मम्मी नकोय तुला?
पाहिजे.
मग पप्पाचंच डोकं दाबतेस की फक्त?
किती बघू?
बघ, पप्पाचं सगळं ऐकतेस पण.
लाडो आहे.
माझं पण दाब ना, माझा हात दाब, धर.
हे घे. हे घे.
वा वा, बघितलं कसं करते?
माझं बघ.
आई शपथ. बघा, तुम्हाला हे खरं सांगते, पोरी असतात ना, ते आईची दुश्मन म्हणायचं आणि वडिलांचे काय म्हणता येईल?
राजकुमार.
राजकुमारी. वडिलांवर खूप जीव असतोय पोरींचं, हे सत्य आहे.
जेवण.
आत्ता तुम्ही प्रत्यक्षातच बघितलं.
जेवण बनवते ते पप्पा.
आता मी जेवण बनवते, जेवण.
दाब ना माझं पण.
Thank you बेटा.
बघा कशी करतेस बघा. चला तर गाईज, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर तुम्ही पाहिलंच की मुली कधी मोठ्या होतात ना कळतच नाही. आता ती आता झाली 3.5 वर्षाची आहे. तर ह्या 3.5 वर्षामध्ये बघता बघता क्षणी म्हणजे पोरं कशी मोठे होतात ना, कळून येत नाही वर्ष वगैरे. तर चला तर आपण व्हिडिओला इथेच एंड करूया. तर माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जे कोणी नवीन व्ह्युअर्स असतील त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा.